चिंतन किरण क्रमांक 33, वैश्विक गोंधळ आणि बिनशर्त मुक्ती. साधूंच्या साधुत्वाची महती लक्षात येणे, त्या साधुत्वाचे अमृतपान करता येणे, साधुत्वाची रुची चव चाखता येणे हे महद्भाग्य आहे. तो अमृत योग आहे. अशा अमृतयोग सिद्धीसाठी मनाची जागृती अत्यावश्यक आहे. येथपर्यंत मागच्या संवादात आपण आलो आहोत. आता पुढे मनाची जागृती, यात मन आणि जागृती असे दोन शब्द आहेत. यातील जागृती म्हणजे साधेपण, सावधानता, जे काही घडत आहे ते पाहण्याची निरपेक्ष दक्षता असा अर्थ आहे. निरपेक्ष म्हणजे तरी काय? जे जसे घडत आहे ते तसे साक्षीत्वात पाहणे म्हणजे निरपेक्ष दक्ष असणे. अध्यात्मात गंमत अशी असते की शब्द स्पष्ट करण्यासाठी जे शब्द वापरतात ते अधिक कठीण, अनाकलनीय वाटतात. हा शब्दभेद करण्यासाठी जे कौशल्य लागते त्याला प्रज्ञा किंवा इंटेलिजन्स म्हणतात. आता त्या कौशल्याचा थोडाफार आशीर्वाद आपणाला लाभतो का ते पाहूया. सर्वसाधारणपणे काळामध्ये कालगतीत घटना घडतात. म्हणजे असे की घटना काल, आज, उद्या किंवा भूत, वर्तमान, भविष्यात घडत असतात. आता ही कालनिश्चिती किंवा कालगणना म्हणजे माणसाने त्याच्या व्यावहारिक सोयीसाठी शोधलेली कला आहे. या कलेच्या वापराने ऐतिहासिक नोंदी किंवा पूर्वी घडलेले, आता घडत असलेले म्हणजेच वर्तमान नोंदी आणि पुढे घडणे म्हणजे भविष्यकालीन नोंदी शक्य होतात. या नोंदीमधील अंतराला कालगत अंतर, gap or space in two times म्हणतात. दुसऱ्या प्रकारचेही एक अंतर असते, ते म्हणजे ठिकाणातील अंतर. दोन ठिकाणे एकमेकापासून ज्या अंतरावर असतात त्याला gap or space or distance in two places, स्थलगत अंतर हे म्हणतात. तर वेळ आणि कालगत व स्थलगत अंतर असे दोन महत्वाचे शोध मानवाने त्याच्या सोयीसाठी लावले. तर वेळ आणि कालगत व स्थलगत अंतर असे दोन महत्वाचे शोध मानवाने त्याच्या सोयीसाठी लावले. या सोयींचा मानवाच्या प्रगतीला फार मोठा हातभार लागला हे निश्चित आहे. मात्र या सोयी एका वेगळ्या पातळीवर शाप म्हणून माणसाला यातना देत आहेत, पीडा, त्रास देत आहेत. कसे ते पहा. आपण असे गृहीत धरतो की कालाय तस्मै नमः म्हणजे काल हाच सर्व समर्थ सर्वे सर्व आहे, त्यामुळे त्याला शरण जावे. मानव काळ अंतराचे कौशल्य वापरून प्रगती करता करता त्याचा मेंदू त्यानेच निर्माण केलेल्या एका कल्पनेत अडकला. काळ आणि अंतराच्या भोवऱ्यात चक्रात मानवी मेंदू अडकला आहे. Human brain has been entangled in time and space.
वास्तवात काल आणि कालगत आणि स्थलगत अंतरे ही मानव निर्मितच आहेत. कसे ते पहा. ही अवनी जी अन्न वस्त्र निवारा देणारी किंवा दात्री आहे, अखंड एकसंध आहे. ती डोंगर, दऱ्या, नद्या, नाले, समुद्र किंवा महासागर, हिमशिखरे आणि वृक्षवल्ली तसेच सपाट मैदाने, भूभाग यांनी व्याप्त असली तरी एकसंध अखंड आहे. या अवनीवर पशु, पक्षी, कीड, मुंगी, श्वापदे आणि मानव आहेत. मात्र फक्त मानवानेच त्याच्या विशेष क्षमतेच्या जोरावर या पृथ्वीचे भाग पाडले. त्याने अक्षवृत्ते, रेखावृत्ते या कल्पनांना जन्म दिला. त्यातूनच विविध स्थळे, जागा निर्माण झाल्या. मग ते न्यूयॉर्क असो किंवा अगदी लांबवर कोकणातले रत्नागिरी जिल्ह्यातले करबुडे गाव असो, ही दोन्ही स्थळांची निर्मिती मानवाचीच आहे. अन्य कुणाही पशु पक्षाची ही निर्मिती नाही. तर मानवाची ही स्थल व काल निर्मिती जी बाह्य व्यवहारासाठी अत्यावश्यकच आहे, पाहता पाहता मेंदूत स्मृती रूपाने जाऊन बसली. मानव जो उपनिषदकाली अखंड वसुंधरेचे, तिच्या विविध मनोहारी हृदयंगमतेचे, सहस्ररश्मी सूर्याचे, शीतल वायूचे, उषेचे आणि संध्येचे स्तोत्र गात होता, मनमंगल तेजाचे गीत गात होता, तो या स्मृतीत जाऊन बसलेल्या स्थल व काल यांच्या भेदामुळे आता काही वेगळेच म्हणू लागला आहे. आता तो काय म्हणतो पहा. तो म्हणतो, मेरा भारत महान, गर्व से कहो हम हिंदू है, ये पाक स्थान है, अल्लाह अकबर किंवा सर्वम विष्णुमयम जगत वगैरे वगैरे. सकृत दर्शनी हे म्हणणे काही अयोग्य नाही, पण वास्तव काय आहे? जर सारी पृथ्वी अखंड आहे आणि विश्वाचे काळाशी काही देणे घेणे नाही हे वास्तव आहे, तर असे म्हणणे याचा अर्थ तरी काय? सारे विश्व महान आहे, विश्वनिर्माता महान आहे, विश्वाची निर्मिती महान आहे, असे असताना अमका तमका देश, धर्म किंवा देव महान आहे हे वेगळे व विशेषत्वाने सांगणे म्हणजे अद्वैत टाकून द्वैतात संघर्षात गोडी वाटण्यासारखेच आहे. म्हणजे जोपर्यंत मानवी मेंदू स्थल व काल यांच्या स्मृतीत बद्ध नव्हता तोपर्यंत विश्वामधली अद्वैत प्रार्थना सुरू होती आणि त्यानंतर हा द्वैताचा प्रवास सुरू झाला. तर स्थल काल यातील व्यावहारिक सोयीसाठी आवश्यक असलेला भेद मेंदूमध्ये स्मृती रूपाने जाऊन इतका घट्ट मजबूत झाला की वास्तवात ज्या मेंदूला आणि विश्वाला, ह्युमन ब्रेन अँड युनिव्हर्स, स्थलकालाशी काहीही देणे घेणे नाही, तो मेंदू आता केवळ स्थलकालाच्या संग्रामात अडकला, द्वैतात फसला आणि अधपतित झाला. परिणामतः अमका तमका प्रदेश, त्यातील काळे व गोरे लोक, काळे ते कनिष्ठ व गोरे ते श्रेष्ठ, वगैरे सर्वच्या सर्व भेद निर्माण झाले. सनातन संस्कृती व तिचे श्रेष्ठत्व, पूर्वजांच्या भव्य दिव्य पवित्र स्मृती वगैरे वगैरे सारे एका स्थल व कालाच्या भेदामुळे की ज्याने मानवी मेंदू प्रथम आणि मग विश्व यांना ग्रासित केले. Time and space has eaten up the human brain. तर अशा या ग्रासित मेंदूमुळे हे सर्व भेदाभेद निर्माण झाले आहेत. यालाच म्हटले आहे वैश्विक गोंधळ. दोन ठिकाणातील अंतर काळे व गोरेपण हे वेगवेगळे पण अशा अर्थी नाकारता येणारच नाही, कारण ते वास्तव आहे. मात्र काल व स्थल यातील अंतर मेंदूत स्मृतिरूपाने गेले तेव्हा ते विकृत झाले. कसे ते पहा. प्रखर सूर्य जेथे बराच काळ किंवा तास असतो ते आपणाला इतरांपेक्षा वेगळे समजायला लागले. गोरे लोक जेथे नांदतात तो प्रदेश काळे किंवा निमगोरे, ताम्र किंवा पीतवर्णीय लोक राहतात त्या प्रदेशापेक्षा गुणात्मक पातळीला वेगळा समजला जाऊ लागला. गंगा यमुनेच्या किनाऱ्यावर राहणारे दूर जंगलात, दऱ्याखोऱ्यात, वनात राहणाऱ्यांपेक्षा आपणाला श्रेष्ठ समजू लागले. अतिप्राचीन जे भविष्य आहेत ते तुलनेने अलीकडच्यांपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजू लागले. हे असे का झाले? वास्तव जेव्हा स्मृती म्हणून साठवले जाते तेव्हा विकृतच होणार. साठणे साठवणे म्हणजे एका जागी येऊन थांबणे आहे. असे स्थिर होणे की पुन्हा कधीच वाहते न होणे असं ते अवाजवी स्थैर्य आहे. असे स्थिर होणे म्हणजे थांबणे असते. थांबणे म्हणजे संपणे किंवा नाश पावणे असते. सारांश, वास्तवाची स्मृती म्हणजे वास्तव नव्हे, ती विकृती असते, ती प्रतिमा असते, ती मूर्तता असते. अमूर्तापेक्षा मूर्त भ्रष्ट असते, कारण ते बंदिस्त, मर्यादित, संकुचित असते. अशा साऱ्या स्मृती ज्ञानाला म्हणूनच संस्कार किंवा वास्तवावर प्रक्रिया करणारे म्हणजे संस्कार करून साठवलेली माहिती असते ती. अशा साऱ्या स्मृती ज्ञानाला म्हणूनच संस्कार म्हणतात. किंवा असं स्मृती ज्ञान म्हणजे वास्तवावर प्रक्रिया किंवा सरलीकरण, संस्कार करून साठवलेली ती माहिती असते. असे संस्कार टाकून प्रतिमा, मर्यादितता, काल्पनिक चित्रे टाकून जो मेंदू मुक्त होतो, स्वतंत्र होतो, तो मेंदू बिनशर्त मुक्त असतो. अशा मेंदूला प्राप्त झालेली बिनशर्त मुक्तता, अनकंडिशनल फ्रीडम म्हणजेच मेंदूची वास्तव जसेच्या तशी स्वीकारण्याची क्षमता होय, याला मनाची जागृती म्हणतात. असा साक्षीत्वात, तटस्थतेत प्रतिमा स्मृती रहित पाहू शकणारा मेंदू म्हणजे विशुद्ध मूळ रूपातील असंस्कारित स्वाभाविक वा नैसर्गिक मेंदू मानवी मेंदू होय. अशा विशुद्ध मेंदूला न मन किंवा जागृत मन म्हणतात. कालगत व स्थलगत भेद मेंदूत स्मृती म्हणून जाताना किंवा कदाचित गेल्यावर भ्रष्ट का व कसा होतो हे नीट पाहू. एक उदाहरण घ्या. इंग्लंडमधल्या माणसाला माहीत आहे की तेथे गोरे लोक राहतात आणि भारतात काळे किंवा तांबूस वर्णाचे लोक राहतात. अगदी सोपे वास्तव आहे हे. हे त्याच्या मेंदूत जाऊन सुप्तावस्थेत जसे एखादे बी पडून असते तसे पडून राहिले आहे. जेव्हा जेव्हा इंग्लिश माणसाला फारसे काही काम नसते तेव्हा तेव्हा एक रिकामपणाचा छंद म्हणून तो त्या स्मृतीशी खेळायला लागतो. काय असतो हा खेळ, नीट बघा, ध्यान द्या. तो खेळ असा असतो. मी गोरा, इंग्लंडमधला, शेक्सपियर सुद्धा येतलाच, अनेकानेक जगन्मान्य साहित्यिक शास्त्रज्ञ इंग्लंडमधलेच. या भारतात सारे काळे किंवा तांबडे लोक घामेजलेले आणि किळसवाणे वाटावे असे, सदा दुःखी कष्टी असे का असावे? कदाचित असे तर नाही की परमेश्वराचे जास्त लाडके गोरे लोकच असावेत. अरे च्या कमाल आहे, मला हे उमजलेच नाही. ज्या अर्थी आम्ही गोरे आकर्षित आहोत त्या अर्थी आम्ही श्रेष्ठ वरच्या दर्जाचे असलोच पाहिजे. आमचाही प्रदेशी इतरांपेक्षा श्रेष्ठच असणार वगैरे वगैरे. हा जसा एक बिनकामाचा धंदा ब्रिटनमधल्या गोऱ्या लोकांना असतो, तसाच काही बिनकामाचा धंदा आपल्या येथील तथाकथित परमपूजनीय दादा, मामा, आप्पा, तात्या अशा वर्ण श्रेष्ठत्ववादी मंडळींना, आध्यात्मिक बुवांना सुद्धा असतो. आणि अशा वेळेला अशा धंद्यात अडकलेला त्यांचा मेंदूच सहजासहजी बोलून जातो, भारत म्हणजे देवघर आहे, इंग्लंड म्हणजे बाजार आहे आणि अमेरिका म्हणजे मासळी बाजार आहे. तर ही झाली बद्ध मनाची, बद्ध मेंदूची उदाहरणे. तर अशा स्मृतींमध्ये जो मेंदू अडकत नाही, बद्ध होत नाही, तो मेंदूच खऱ्या अर्थाने वैश्विक मेंदू म्हणून मुक्त असतो. आणि ते मनच खऱ्या अर्थाने न मन म्हणजे परमशांत अशा अस्तित्वाचे निधान असते. बघा, गंमत आहे ना. स्मृतीतील वास्तवाशी खेळता खेळता कल्पनेची पुटे चढून वास्तवच भ्रष्ट झाले. बघा, गंमत आहे ना. स्मृतीतील वास्तवाशी खेळता खेळता कल्पनेची पुटे चढून स्मृतीत गेलेले वास्तवच भ्रष्ट झाले. अगदी याच पद्धतीने वास्तव स्मृतीत काळ व स्थळाच्या भेदाने घट्ट झाल्यावर मानवी मेंदू भ्रष्ट होतो. अगदी याच पद्धतीने वास्तव स्मृतीमध्ये जाऊन काळ व स्थळाच्या भेदाने घट्ट झाल्यावर तो मानवी मेंदूच भ्रष्ट होतो. गल्ल्यात जमलेल्या पैशांशी, नाण्यांशी खेळता खेळता दुकानचे मालक शेठजी स्वतःला जगन्नियंता समजतात. अगदी तसेच असते संस्काराचे स्वरूप की जे कुरूपच असते. असा संस्कार मुक्त मेंदू म्हणजेच मानवी जागृती. हा शोध किंवा दर्शन ज्या प्रज्ञेमुळे शक्य होते तिला ईश्वरी कृपा म्हणतात. अस्तु.